नमस्कार, नमस्कार. घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत आज आपण इथे जमलेलो आहोत. मी तुमचे घर घर संविधान या उपक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत. कोणत्याही कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असते, म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते रुपना सरांना. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिक्षणप्रेमी कुमार लंगे हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मी त्यांना सादर आमंत्रित करते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर BR Ambedkar यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. कार्यक्रमाचा प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
घर घर संविधान, माझे संविधान माझा अभिमान या उपक्रमाअंतर्गत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक रुपनर सर, या गावातील शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व कुमार लंगे, काकडे सर, अकलोड सर, या शाळेची मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, सांस्कृतिक मंत्री व सर्व विद्यार्थी. विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम घेण्याचं एक औचित्य असतं, त्या कार्यक्रमाचं ते महत्त्व असतं. आज 26 नोव्हेंबर हा असाच एक भारतीय इतिहासामधील सोनेरी अक्षराने लिहिला गेलेला दिवस आहे. 1947ला, अर्थात 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. परंतु या देशाचा कारभार एका विशिष्ट पद्धतीनं चालला पाहिजे. भारतासारखा विशाल असा मोठा देश आणि एवढी मोठी लोकशाही असलेला देश अगदी सहजतेने, व्यवस्थेने, नीटनेटकेपणाने, गुण्या गोविंदाने सर्वांनी समानतेनं वागावं यासाठी काही ना काही, कुठली ना कुठली रूपरेषा, नियमावली असायला हवी. आणि अशीच एक रूपरेषा, नियमावली जी आज आपल्या देशाचं प्रमुख असं मान स्थान झालेलं आहे, ते म्हणजे आपल्या देशाचं भारतीय संविधान. आणि हेच संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण आपल्या भारतीय लोकांनी ते स्वीकारलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी केली. प्रजासत्ताक दिन म्हणून आपण तो दिवस साजरा करतो. आपल्या लोकांचा दिवस, हे लोकांचा देश. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण जगभरात भारत हा असा एकमेव देश आहे की जी फार मोठी लोकशाही आपल्या देशामध्ये आहे. लोकशाही पद्धतीनं या ठिकाणचा कारभार चालतो. आणि आज आपण शाळेमध्ये किंबहुना आपल्या गावामध्ये ज्या पद्धतीनं अगदी व्यवस्थित राहतो, कुठंतरी नियम असतात, कुठंतरी कायदे असतात, त्या अनुषंगाने आपण राहत असतो आणि त्या नियमावलीनुसार सगळ्यांना समान कायदा, सगळ्यांना समान न्याय या अनेक गोष्टी आपल्या संविधानाने आपल्याला दिल्या आहेत. म्हणूनच आपण वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथ असताना सुद्धा, विभिन्न भाषा असताना सुद्धा आपण एक आहोत. ही आपल्या देशाचा विजय आहे. अनेक भाषा बोलल्या जातात, अनेक जाती धर्माचे लोक आपल्या इथं एकत्र राहतात. एवढी विभाजता असताना सुद्धा आपण एक आहोत, ही खऱ्या अर्थाने आपल्या संविधानाचा विजय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तत्कालीन जे संविधान सभामध्ये मान्यवर होते त्या सर्वांचा हा विजय आहे. या अनुषंगाने होत असलेल्या या कार्यक्रमाला मी मनापासून भरपूर शुभेच्छा देतो. यानंतर आपल्या याच कार्यक्रमामध्ये एक घर घर संविधान, माझे संविधान माझा अभिमान याचं औचित्य साधून आपण चालता बोलता हा छोटासा कार्यक्रम तुमच्यासाठी घेण्यात येत आहे. त्याही कार्यक्रमाला आपल्याला सुरुवात करायची आहे. या ठिकाणी मला प्रास्ताविकपर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी शाळेच्या मुख्यमंत्र्यांचं जाहीर आभार मानतो. धन्यवाद.